मला पण एवढं बॅड लक होतं, स्क्रू तुटला माझा.
काय झालं?
माझ्या पण गाडीचा संपूर्ण स्क्रू तुटला, तो तुटून बाहेर पडलाय ते.
Good morning. तर आजचा हा लास्ट डे होता आमचा गोव्यामध्ये आणि त्यानंतर आम्हाला परतीच्या प्रवासाला देखील सुरुवात करायची होती. सो आम्ही बॅग पॅक केला, गाडीमध्ये सगळं सामान लोड करून आम्ही निघालो इमॅक्युलेट कॉन्सेप्शन चर्चच्या दिशेने.
Vani, hi hi Vani.
तर आम्ही आता पोचलो आहोत Our Lady of Immaculate Conception चर्चच्या इथे. ब्युटिफुल असं चर्च आहे, एकदम व्हाईट कलरमध्ये आहे आणि it's so peaceful, खूप शांत असं वाटतं. इवन दो तिथे गर्दी होती माणसांची, फोटो सेशन वगैरे सगळ्यांचं चालू होतं. आम्ही देखील फोटोज काढले, बट जे वातावरण होतं एकंदरीत ते खूप मस्त होतं आणि बघून असं एकदम छान वाटत होतं. आम्हाला चर्चच्या आतमध्ये काही जाता आलं नाही, बट बाहेरच आम्ही थोडे फोटोज काढले, तिकडचं वातावरण एन्जॉय केलं, तिकडे थोडा टाईम स्पेंड केला आणि त्यानंतर प्लॅन होता की अगोडा फोर्ट देखील बघायचा, परंतु दुपारी ऊन होतं आणि आम्हाला परतीचा प्रवास देखील करायचा होता. सो आम्ही अगोडा फोर्टचा प्लॅन जो आहे तो स्किप केला आणि आम्ही पोचलो लंच करण्यासाठी उडपी आनंदसागर रेस्टॉरंटमध्ये. व्हेजवाल्यांसाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. इकडची फूड क्वालिटी देखील खूप मस्त होती.
हाय प्रिया.
सो हे हॉटेल तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता आमच्या वाणीची जी आहे मज्जा मस्ती चाललेली आहे. तर आता ऑलमोस्ट वाजले आहेत 1 आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. विश्वास, आपण कुठल्या मार्गे जाणार आहोत? मुंबई गोवा हायवे की कोल्हापूर?
आपण कोल्हापूरवरून जाणार. 50 किलोमीटर लांब आहे रस्ता, पण ज्या मार्गाने आलो तसंच आपण जाणार आहोत. आंबोली घाटातून कोल्हापूरला उतरणार आणि कोल्हापूरवरून आपला बँगलोर हायवे पकडणार आपण, बँगलोर मुंबई बँगलोर हायवे.
ओके.
थोडासा टाईम कन्झ्युमिंग असेल, पण रोड स्ट्रेट आहे.
हां, कारण आपण इथं नाही त्याच रूटने आलेलो आहोत.
येस.
It's better की नवीन रोड ट्राय करण्यापेक्षा त्याच रूटने गेलेलं बेटर आहे.
1 वाजलाय सध्या. जर ट्रॅफिक वगैरे नसेल आणि 2 ते 3 फ्युएल ब्रेक जरी घेतले तरी आपण रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत पोहोचलो पाहिजे.
12 ते 1.
हा, म्हणजे पुरेपूर आराम पण करायला मिळेल. विश्वास, का थांबलायस?
एअर चेक करून घेऊया. आपण केलीच नाही. आपण मुंबईपासून इथे निघालो आणि त्याच्या पण आधी मी 2-4 दिवस गाडी चालवली होती, पण इथे पोहोचल्यावर पण त्यांनी बघितलं तर एअर प्रॉपरच होती, 33 होती प्रॉपर. आता एकदा चेक करूया. मला असं वाटतं कमी झाली असेल तर करून घेऊया ना.
तुला चेक
बरोबर आहे आता पण. हो वा.
तुला घेऊ करून.
असं कसं असू शकतं? कमी झालीच नाही एअर.
तू एकदम परफेक्टली गाडी ड्राईव्ह करत आहेस त्याचा तर thanks to you.
असं नसतं. हा बोलतोय भाई, ह्या रोडने जावा, तुम्ही सुखात पोहोचा.
बट का तू वन वन म्हणजे सिंगल मॅन ड्राईव्ह करणार आहेस?
माझी
का मग रात्री 12पर्यंत असं कंटिन्युअसली ड्राईव्ह करायचं आहे?
सो गोव्याची बॉर्डर क्रॉस करतोय. पनवेल 496 किलोमीटर, रत्नागिरी 200 किलोमीटरच्या आसपास आहे, जिकडे आपण एक फ्युल ब्रेक घेऊ. So there is some change in a plan. Kolhapur मार्गे न जाता आपण हाच रोड पकडायचा आणि रोड बऱ्यापैकी चांगला आहे असं मला कळलं. इकडचे जे आमचे काका आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की हा रोड तुम्ही फॉलो करू शकता थ्रू आउट.
आमच्या वाणीसाठी हे आम्ही मज्जा मस्ती चाललेली आहे.
होते घर लवकर बरोबर. बघू बघू बघू.
आहा, ठाणे बाई पण ठेवायचा कुठे?
सो फायनली 10 ते 15 किलोमीटर कुडाळचा डिस्टन्स राहिला होता. पण अनफॉर्च्युनेटली असं झालं की मी राईट लेनने गाडी चालवत होतो ॲज युजल, जसं आपण चालवतो, आणि अचानकपणे एक स्टीलची प्लेट रस्त्यावर पडली होती, त्याच्यावरून माझा लेफ्ट टायर गेला. जसा टायर गेला त्या स्टीलच्या प्लेटवरून, मला असं वाटलं की काहीतरी डिझास्टर झालं आहे, काहीतरी मोठं घडलं आहे, कारण माझी गाडी पूर्णपणे लेफ्टला खेचायला सुरुवात झाली होती. फॉर्च्युनेटली मागे कुठली गाडी नसल्यामुळे मी सेफली गाडी बाजूला घेतली आणि बघितलं तर टायरला एक मोठा असा कट आला होता, कारण it was not a normal puncture. जसं आपण बघतो की खिळा वगैरे जातो त्यावेळेला काही इश्यू होत नाही, आपण पुढच्या पेट्रोल पंपला जाऊन देखील पंक्चर काढू शकतो, but it was not a usual puncture.
माझी पण गाडीचा संपूर्ण स्क्रू तुटला तो.
हे प्रॉपर एक कट होता आणि माझा टायर पूर्णपणे बस्ट झाला होता, डॅमेज झाला होता.
तुटून बाहेर पडलाय ते.
बुलेटचा कसं प्रॉब्लेम होतो कधी कधी, जर झालं तर खूपच मोठं होणार, नाही तर एकदम चांगले.
वर करताय तुम्ही?
नाही नाही, वर तर असं होतंय ना ते.
नाही, बरोबर.
खालीच करतो.
दे दे टाळी.
सो ज्यामुळे गाडीचा टायर पंक्चर झाला होता ही तीच बुलेट आणि त्या बुलेटची जी स्टील प्लेट असते बॅटरीच्या बाहेर लागते ती कवर असतो, तो त्या राईट लेनमध्ये पडला होता. आणि ह्या साहेबांची ती बुलेट होती, हे फायनली आले आणि यांनी आम्हाला मदत देखील केली, कारण ह्यांना कळलेलं की काहीतरी माझ्या बाईकवरून पडलं आहे खाली आणि तो पार्ट शोधण्यासाठी ते परत आले होते. सो त्यांना त्यांचा पार्ट देखील मिळाला, तो देखील तुटला होता, पण त्याच्यासोबत एक मोठा अपघात टळला ते पण त्यांच्या लक्षात आलं, गाडी आपण बाजूला घेतली होती त्यामुळे. सो ह्यांनी आपल्याला मदत देखील केली माणुसकीच्या नात्याने. पूर्ण फॅमिलीला बघून त्यांना देखील वाटलं की त्यांच्याकडून खूप मोठी चूक घडली आहे, त्यांनी खूप सॉरी देखील ते म्हणाले, पण ठीक आहे, आता चूक कोणाकडूनही होऊ शकते, but still we managed it well. बऱ्यापैकी आम्ही मॅनेज केलं. सो फायनली आमची स्टेपनी इथे फिक्स झाली होती.
Thank you.
So finally टायरचं replacement झालेलं आहे आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे.
आपल्याला कट झालेला टायर बनवायचा पण आहे किंवा नवीन टायर घ्यावा लागणार आहे.
सो आपण त्यासाठी कुठे मध्ये थांबणार आहोत का? जर चान्स मिळाला तर आपण थांबून.
नेक्स्ट पेट्रोल पंपला थांबायचं.
ओके, चालेल, ठीक आहे.
So finally we found that petrol पंपला check केल्यावर तिकडे पंक्चरवाले जे होते ते म्हणाले की हा टायर जो आहे तो बनवण्याच्या पलीकडे गेला आहे, तर ती स्टेपनी आम्हाला सोडायचीच होती. मग आम्ही कणकवलीमध्ये गेल्यावर आम्हाला कळलं की तिथे एक MRFचा प्रॉपर ऑथोराइज्ड डीलर आहे. त्याच्याकडे जाऊन आम्ही प्रॉपर एक नवीन टायर घेतला आणि तो फिट केला आणि स्टेपनी आहे तिकडे स्क्रॅप करून दिली. सो इथे आम्ही आमच्या पुढच्या जर्नीला सुरुवात केली. सो हे लांजाच्या आसपास आम्ही पोचलो आहोत. ब्रेकडाऊन वगैरे झालेला, टायर बस्ट झाला, त्याच्यामुळे तिकडे आमचा एक तास गेला, ऑलमोस्ट अर्धा पाऊण तास तर गेलाच गेला. आता लांजाच्या आसपास पोचलो आहोत. तिथे CNG आहे आणि लाईन पण एवढी नव्हती. आता इथून CNG टाकल्यावर मग I guess 200 kilometre अजून जाऊ पुढे. सो आता लांजामध्ये आपण फिलअप केलं आहे CNG आणि मॅपने थोडंसं आम्हाला रिरूट केलं. सो आपण मुंबई गोवा रोड घेण्याच्या ऐवजी लांजामधून निघाल्यावर त्याने एक राईट दाखवला आणि तो राईट घेतल्यानंतर एक घाटाच्या मार्फत आम्ही डायरेक्ट संगमेश्वर पोचलो आणि संगमेश्वरच्या नंतर आम्ही परत आपल्या जुन्या रोडला लागलो आणि जवळजवळ आम्ही अर्धा तास सेव्ह केला. वाशीवरून निघाल्यापासून आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे, पूर्ण गोवा ट्रिप 999.7 and 999.8, so almost 1000 kilometers आपण चिपळूणमध्ये कंप्लीट करतोय.
It's 1000, I guess.
Yes, 1000 kilometer, sorry. And now it's complete 1000 kilometers.
Take a left, please. So आता वाजले आहेत ऑलमोस्ट 9:30 आणि आम्ही महाडपर्यंत पोचलेलो आहोत आणि आम्हाला एक कोकण स्वाद म्हणून हॉटेल दिसलं, जिकडे खूप अशी गर्दी होती, म्हणून म्हटलं की येथे आपण डिनर करून घेऊया, कारण पुढे माहीत नाही किती माणगाव वगैरे त्या साईडला पुढे किती हॉटेल मिळतील किंवा आणि जेवायला जे कसं असेल माहीत नाही. सो म्हटलं की इथे आपण डिनर करून घेऊया. सो आम्ही आता ह्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत, तर बघूया की कसं जेवण मिळतं आहे, काय असेल.
हे तर आता वाजलेत ऑलमोस्ट रात्रीचे 3 आणि आम्ही दुपारी 12 वाजल्यापासून नॉनस्टॉप गोव्यावरून मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत. आणि हॅट्स ऑफ टू विश्वास, कारण तो कंटिन्युअसली ड्राईव्ह करतोय, कारण ऑलमोस्ट 13 तास झालेले आहेत आणि स्टील he is driving. हा थोडा आता कंटाळा आलेला आहे, झोप.
झोप नाही आली मला आणि मला कंटाळा पण नाही आलाय.
<laughs> बट मला असं वाटतं की कंटाळा येऊ शकतो यार, माणसाचं पण एक लिमिट असतं. But still I am proud of him की तो अजूनही ड्राईव्ह करतोय. Almost 45 minutes to go,
25 minutes.
25 minutes. हा, आता 25 मिनिट्समध्येच आमचं घर देखील येईल आणि आम्ही सुखरूप पोहोचू. So yeah, it was a best experience. आणि वाणीची second trip by road, so खूप मजा आली आणि माझं फर्स्ट टाइम गोवा होतं, सो मी खूप एन्जॉय पण केलं.
सो फायनली 1300 किलोमीटर, 1300 किलोमीटर्स आपण लास्ट 3 डेजमध्ये कंप्लीट केले आहेत आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
आई, कोणीतरी उचलून वाणीला फक्त घेऊन
आणि खूप महिन्यानंतर असा एक मौका बनला की मी इतका लाँग डिस्टन्स सोलो ड्रायव्हिंगमध्ये कव्हर केला आहे. सो फायनली रात्रीचे वाजले 2 आणि पोचलो आम्ही आमच्या घरी. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye, good night.